नमस्कार, आज आपण हृदयातील झडपा व त्यांची ठिकाणे हा टॉपिक बघणार आहोत. आत्तापर्यंत तरी हा म्हणजे याच्यावर प्रश्न पडलेले नाही आहेत, पण भविष्यात कशा पद्धतीने प्रश्न पडू शकते ते सांगते. एक तर जोड्या लावा असा प्रश्न येऊ शकतो किंवा वन लायनरमध्ये पण येऊ शकतो किंवा मल्टिपल याच्यात जर त्यांना करायचं झालं तर ते खाली खूप मल्टिपल स्टेटमेंट देतील आणि याच्यापैकी कोणतं बरोबर आहे कोणतं चूक आहे ते ओळखा, अशा पद्धतीने पण येईल. ठीक आहे, आता मी हा टॉपिक तुम्हाला दोन पद्धतीने शिकवणार आहे. एक, ज्यांना खूप घाई आहे, ज्यांना खूप लेंदी व्हिडिओ नको आहे त्यांनी एक पाच दहा मिनिट असं पहिले पाच मिनिट बघा, त्यांना लगेच समजून जाईल ट्रिक्सच्या स्वरूपात कसं लक्षात ठेवायचं आहे ते. आणि ज्यांना मग इन डिटेल थोडं समजून घ्यायचं आहे त्यांनी व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा, म्हणजे त्यांच्या पूर्ण <clears throat> आकलन होऊन जाईल की नेमकं कोणती झडप तिथे काय आहे किंवा नेमकं काय म्हणायचं आहे त्यांना, की सुपेरियर वेना कॅवा काय असते, इन्फेरियर वेना कॅवा काय असते, ह्या सगळ्या गोष्टी, ॲ ॲरोटा काय असते, पल्मोनरी वेन काय असते, आर्टरी काय असते, या गोष्टी त्यांना इन डिटेल पुढच्या पुढे जे व्हिडिओ कंटिन्यू करतील त्यांना समजतील. तर आत्ता हे समजून घ्या की हे ट्रिक्सच्या स्वरूपात कशा पद्धतीने पाठ करायचं. तर इथे हा जो चार्ट दिलेला आहे, डॉक्टर सचिन भस्के सरांचं हे पुस्तक आहे, त्याच्यातला हा चार्ट आहे. तर ते कशा पद्धतीने पाठ करायचं आधी ते नीट समजून घ्या. मी इथे काय केलं आहे, दोन दोनच्या गटात कशा पद्धतीने पाठ करायचं ते बघायचं आधी. हां, इथे मी बरोबरची टिक केली आहे, म्हणजे काय करायचं, सेमी ल्युनार वॉल्व आणि सेमी ल्युनार वॉल्व, बरोबर. इथे सेमी ल्युनार वॉल्व म्हणजे सेमी ल्युनार झडप जी आहे ही दोन ठिकाणी आहे, हां, आणि ती कुठे कुठे आहे हे सोबत पाठ करायचं. सेमी ल्युनार वॉल्व कुठे, पल्मोनरी आर्टरी आणि अरोटा, पल्मोनरी आर्टरी आणि अरोटा, हां, फुफ्फुस धमनी आणि महाधमनी, नीट लक्षात ठेवा, फुफ्फुस धमनी आणि एक महाधमनी राहील लक्षात, एवढं लक्षात ठेवा. धमनी धमनी तिथे काय आहे, सेमिल्युनर वॉल्व आहे, सेमिल्युनर वॉल्व फुफ्फुस धमनी आणि महाधमनी इथे आहे सेमिल्युनर वॉल्व. नंतर लक्षात ठेवा पुढच्या दोनचा ग्रुप लक्षात ठेवायचा, तो लक्षात ठेवायचा त्रिदल आणि द्विदल झडप, मी इंग्लिशमध्ये लक्षात ठेवलं आहे ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड, हां, ट्रायकस्पिड आणि बायकस्पिड ती कुठे आहे ते नीट लक्षात ठेवा. उजवे अलिंद व उजवे निलय आणि डावे अलिंद व डावे निलय, हेच ज्यांना बेसिक समजत नसेल, काय म्हणताय मॅडम निलय काय आणि निलय काय अलिंद काय हे समजत नसेल त्यांनी पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी मला याच्यात काय सांगायचं आहे, तर आता बघा ट्रायकस्पिड वॉल्व आणि बायकस्पिड वॉल्व हे कसं लक्षात ठेवायचं. आता उजवे अलिंद आणि उजव्या निलयाच्या दरम्यान असणारी त्रिदल झडप आहे, त्रिदल, मी काय बोलते ते नीट लक्षात ठेवा. उजवा, उजवा ह्या शब्दात किती अक्षर आले, तीन अक्षर आले, उजवे, ठीक आहे. उजव्याच्यात तीन अक्षर आले म्हणून ट्राय, ट्रायचा अर्थ काय होतो, तीन, तीन, नीट लक्षात ठेवा, मी ट्रिक सांगतेय.
म्हणजे उजवे अलिंद व उजवे निलय यांच्या दरम्यान असलेली जर वॉल्व विचारली तर त्याचं उत्तर काय येईल? ट्रायकस्पीड, त्रिदल झडप. उजवे या शब्दात, उजवा या शब्दात तीन अक्षरं येतात, म्हणून काय लक्षात ठेवणार? ट्रायकस्पीड. आणि डावे अलिंद आणि डावे निलय यांच्या दरम्यान असणारी कोणती? डावे अलिंद डावे निलय, डावा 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 म्हटलं की त्या डावा या शब्दात किती अक्षरं येतात? किती येतात? दोन येतात, म्हणून बायकस्पीड, बायकस्पीड किंवा द्विदल, द्विदल, दोन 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 असं लक्षात ठेवा. राहील का लक्षात? उजवे अलिंद आणि उजवे निलय यांच्यात ट्रायकस्पीड आणि डावे अलिंद डावे निलय यांच्यात बायकस्पीड. आता आपल्या चार झडपा पाठ झालेल्या आहेत, बरोबर? कोणत्या ठिकाणी कोणती. आता एक लक्षात ठेवा, हॅवर्सियन झडप, हॅवर्सियन झडप कुठे आहे? ऊर्ध्व महाशीर म्हणजे सुपेरियर वेनाकावा, सुपेरियर वेनाकावा. तर कसं लक्षात ठेवायचं? हॅवर्शियनचं लक्षात ठेवा हाव हाव, आणि ऊर्ध्व महाशीर नका लक्षात ठेवू, सुपेरियर वेनाकावा लक्षात ठेवा. सुपेरियर आपण काय म्हणायचं? सुपर हावे तिला, सुपर हावे त्याला, कोणी पण घ्या, हां, सुपर हावे त्या व्यक्तीला, सुपर सुपर हाव हाव, सुपेरियर वेनाकावा हॅवर्शियन वॉल. जाईल लक्षात. पुढे आता थिबेसियन झडप, थिबेसियन वॉल, थिबेशियन झडप, थिबेशियन वॉल, परिहृदय शीर, कोरोनरी सायनस. कसं लक्षात ठेवा? थिबेशियनचा टी घ्या आणि कोरोनरी सायनसचा सी घ्या, कोरोनरीचा सी घ्या, T C, T C, T C माहिती आहे आपल्याला, T for Thebesian, C for coronary sinus लक्षात ठेवा. ठीक आहे, राहील लक्षात. आणि अतिशय सोप्या पद्धतीने आपण ह्या किती लक्षात ठेवल्या? चार चारच्या ग्रुपने, म्हणजे दोन दोनच्या ग्रुपने असे चार लक्षात ठेवले आणि सिंगल सिंगलमध्ये एक एक अशा आपल्या सहा झाल्या. आता लास्टची लक्षात ठेवायची, युस्टॅशियन वॉल्व, युस्टॅशियन झडप कुठे? इन्फेरियर व्हेनाकॅवा, अधोमहाशीर. ते कसं लक्षात ठेवायचं? युस्टेशियनचं ना तुम्ही स्पेलिंग लक्षात ठेवा, यू पासून नाही चालू होतं, ई पासून चालू होतं, ई. आणि इन्फेरियर वेनाकॅवाच्या इथे ती असते. इन्फेरियरचं कशापासून सुरू होतं? I I I, ठीक आहे, आय पासून सुरू होतं. तर कसं लक्षात ठेवायचं? आय आणि ई हे दोन्ही पण अल्फाबेटिकली बघितले ना वरच्या बाजूला आहे जवळजवळ, A B C D E F G H I, ठीक आहे, हे वरती वरती आहेत आणि सोबत सोबत आहेत, थोडं वरच्या लेवलला आहे, असं लक्षात ठेवा. म्हणून युस्टेशियन म्हटलं तर इन्फेरियर वेनाकॅवा. हां, किंवा मग असंही लक्षात ठेवलं तरी चालेल, ई आणि I same same pronunciation आपल्याला वाटतं, ई I E I अशा पद्धतीने युस्टेशियन झडप म्हटली तर इन्फेरियर वेनाकॅवा, थिबेशियन म्हटलं तर T C, C for coronary sinus, हॅवर्शियनचं हाव, सुपर हाव आहे, हां, सुपर हाव, हॅवर्शियन सुपेरियर वेनाकॅवा.
ट्रायकस्पिड उजवं म्हणजे राईट, हां, ट्रायकस्पिड म्हणजे तीन उजवे, उजवे अलिंद उजवे निलय. बायकस्पिड म्हणजे दोन डावे अलिंद, डाव्यामध्ये दोन अक्षर आहे म्हणून डावे अलिंद डावे निलय. सेमिल्युनर वॉल्वचं मी तुम्हाला सांगितलं, धमनी धमनी धमनी, फुफ्फुस धमनी महाधमनी, याच्यात म्हटलं तर कोणती सेमिल्युनर वॉल्व. ठीक आहे, अशा पद्धतीने ज्यांना थोडक्यात हवं होतं त्यांच्यासाठी मी थोडक्यात सांगितलं. आता जरा इनडेप्थ समजून घेऊया. आता मला काय म्हणायचं आहे तुम्हाला, ही जी डायग्राम आहे ना ही ही समजायला थोडी अवघड जाईल. हां, तर मी तुम्हाला माझी काढलेली डायग्राम दाखवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला ही डायग्राम समजेल. ठीक आहे, आता ही जी डायग्राम तुम्हाला दिसतीये ही मी तुम्हाला नीट एक्सप्लेन करून सांगते आणि ही सुद्धा मी सोपी करून तुम्हाला सांगते की आपण म्हणजे अशा पद्धतीने मी सांगेल की आधी ही समजून घ्या मला तुम्हाला काय सांगायचं आहे. ठीक आहे, हे बघा काय असतं, हा जो अर्धा पार्ट आहे, हा अर्धा पार्ट, ही पेन्सिल ठेवली ना अशी, ठीक आहे, तर ही पेन्सिल आणि हे असं समजा, हां एक मिनिट, ठीक आहे, हे झाले चार भाग. हां, ही ही बाजू जी आहे ही बाजू आहे, ही आहे, एक मिनिट थांबा, राईट, ही जी बाजू आहे ही राईट आहे, इकडची बाजू जी आहे ती लेफ्ट आहे. ठीक आहे, दिसतंय तुम्हाला. वरचे जे दोन कप्पे असतात ना त्यांना म्हणतात ॲट्रियम, ॲट्रियम आणि इंग्लिशमध्ये इंग्लिशमध्ये ॲट्रियम आणि मराठीत अलिंद, आणि खालचे हे दोन जो कप्पे आहे ना त्यांना म्हणतात व्हेंट्रिकल. आधी तर हे लक्षात घ्या, आपण ही उभी पेन्सिल ठेवली आहे ना तर दोन कप्पे झाले राईट आणि लेफ्ट, आणि मग हे आडवा पेन ठेवल्यानंतर चार कप्पे झाले ना, मग वरच्या कप्प्यांना म्हणायचं ॲट्रियम, खालच्या कप्प्यांना म्हणायचं व्हेंट्रिकल. एवढं लाईल राहील लक्षात. आता पुढे काय होतं ते लक्षात घ्या. दुसरी गोष्ट ही लक्षात ठेवा की जो उजवा भाग असतो ना त्याच्यात सगळं अशुद्ध रक्त असतं आणि डावा भाग असतो ना त्याच्यात सगळं शुद्ध रक्त असतं, हे पण नीट लक्षात ठेवा. आता हे पण असं लक्षात ठेवा, अशुद्ध कशात असतं तर उजव्या बाजूत असतं. उजव्या या शब्दामध्ये किती अक्षरं येतात, तीन असतात. अशुद्ध या शब्दामध्ये पण किती अक्षरं येतात, तीन येतात. ठीक आहे, तीन किंवा चार म्हणा. मग उजव्या याच्यात अशुद्ध, डाव्या याच्यात दोन शब्द येतात म्हणून शुद्ध, शुद्ध रक्त डाव्या साईडला उज आणि अशुद्ध रक्त उजव्या साईडला, एवढं राहील लक्षात. आता मी या पेन्सिली काढते पेन, तुम्ही आता नीट डायग्राम बघा मला काय सांगायचं आहे ते. ठीक आहे, कसं असतं की आपल्या शरीरात जेवढं काही रक्त येतं ना, जेवढं रक्त येतं ते अशुद्ध रक्त जमा कसं होतं तर हे बघा, ही सुपेरियर वेना कावा आहे, दिसते, ही जी वरून येते ना ही सुपेरियर वेना कावा आहे, ही खालून जे इन्फेरियर वेना कावा. तर आपलं डोकं आणि हात इथून जे अशुद्ध रक्त येतं ना ते ह्या उजव्या अलिंदात जमा होतं. कशाद्वारे? तर सुपेरियर वेनाकॅवाद्वारे. सुपेरियर वेनाकॅवाद्वारे म्हणजे ऊर्ध्व महाशीर. हां, आणि जे डोकं आणि हात सोडून जो काही खालचा पार्ट राहतो ते खालच्या पार्टमधलं अशुद्ध रक्त कुठे येतं? तर उजव्या अलिंदात. इथे मी दाखवलं आहे राईट ॲट्रियममध्ये खालच्या भागातलं अशुद्ध रक्त येतं. अशा पद्धतीने उजव्या अलिंदात म्हणजे हा जो वरचा पार्ट आहे उजव्या अलिंदात काय येतं? अशुद्ध रक्त येतं. ठीक आहे. मग हे कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतर, कॉन्ट्रॅक्ट म्हणजे आकुंचन पावल्यानंतर इथलं रक्त कुठे जातं? वेंट्रिकलमध्ये जातं. वेंट्रिकल, राईट वेंट्रिकल, मी तुम्हाला सांगितलं ना वेंट्रिकल आणि ॲट्रियम कसं लक्षात ठेवायचं, आणि उजवी बाजू म्हटली तर सगळे अशुद्ध रक्ताची असते. ठीक आहे. मग याच्यात जेव्हा ते रक्त येतं, हे दाबल्यानंतर किंवा कॉन्ट्रॅक्ट झाल्यानंतर राईट व्हेंट्रिकलमध्ये ते ब्लड कलेक्ट होतं. ठीक आहे. आता हे तर लक्षात राहिलं ना की तुम्हाला सुपेरियर वेनाकॅवा, इन्फेरियर वेनाकॅवा. आता आपण हे बघितलं की सुपेरियर वेनाकॅवाला काय नाव होतं? सुपर, सुपर काय सांगितलं होतं? सुपर हावे, हॅवर्शियन वॉल. हां, तीच आहे इथे सुपर वेनाकॅ, सुपेरियर वेनाकॅवाला इथे हॅवर्शियन वॉल्व आहे. राहिलं लक्षात? हेच मला तुम्हाला इन डिटेल सांगायचं होतं. आणि inferior vena cava, inferior vena cava Eustachian valve कसं लक्षात ठेवायला सांगितलं हे पण तुम्हाला मी सांगितलं. इन्फेरियर वेनाकॅवा युस्टेशियन वॉल्व राहील लक्षात. पुढे आता हे दोन तर झाले तुमच्या दोन वॉल्व लक्षात राहिले. आता पुन्हा म्हणजे कन्सेप्ट समजून superior vena cava Haversian valve, inferior vena cava Eustachian valve. तिकडून असं रक्त इथे आलं, सगळ्या शरीरातलं ह्या चेंबरमध्ये जमा झालं. याचं जेव्हा कॉन्ट्रॅक्शन होतं तेव्हा सगळं रक्त कुठे येतं? इकडे खाली येतं. ठीक आहे, खाली म्हणजे राईट व्हेंट्रिकलमध्ये येतं. मी तुम्हाला हे सांगितलं आहे राईट साईडला सगळं अशुद्ध रक्ताचा भाग असतो. मग जेव्हा हे कॉन्ट्रॅक्ट होतं तेव्हा इथून हे रक्त कुठे जातं? पल्मोनरी आर्टरी लिहिली आहे बघा, इकडून हे रक्त असं पल्मोनरी आर्टरी थ्रू कुठे जातं? अशुद्ध रक्त येते, अशुद्ध कुठे जाणार आहे? फुफ्फुसांकडे जाणार आहे शुद्ध होण्यासाठी. हे नीट लक्षात ठेवा. पल्मोनरी आर्टरी, पल्मोनरी आर्टरी मी तुम्हाला सांगितले पल्मोनरी आर्टरीच्या इथे कोणत्या वॉल्व असतात? सेमिल्युनर वॉल्व असतात, नीट लक्षात ठेवा. ठीक आहे. पल्मोनरी आर्टरी थ्रू कुठे जातं? फुफ्फुसांकडे. मी इथे लिहिलं आहे, बाहेर ॲरो दाखवला आहे. ठीक आहे, बाहेर ॲरो दाखवला म्हणजे ते फुफ्फुसांकडे येतं. फुफ्फुसांकडे ते पूर्ण शुद्ध होतं आणि शुद्ध होऊन ते चार व्हेन्सद्वारे, त्यांना म्हणतात पल्मोनरी व्हेन्स. ठीक आहे, दिसतंय तुम्हाला इथे मी दाखवले, आत येतंय रक्त, इथून पण आत येतंय. आता इथून आत हे कुठे येतंय? लेफ्ट ॲट्रियममध्ये येतंय. आता मी तुम्हाला हे तर सांगितलं, डाव्या साईडला शुद्ध, उजव्या साईडला अशुद्ध. आता हा डावा भाग पूर्ण शुद्ध भाग आहे. ठीक आहे, तर हा डावा भाग पूर्ण शुद्ध भाग आहे ना, त्याच्यात ह्या चार पल्मोनरी वेन्स थ्रू लेफ्ट ॲट्रियममध्ये रक्त येतं. मग हा वरचा भाग कॉन्ट्रॅक्ट झाला की हे रक्त इथून लेफ्ट व्हेंट्रिकलमध्ये येतं आणि लेफ्ट व्हेंट्रिकलमध्ये आल्यानंतर लेफ्ट व्हेंट्रिकल जेव्हा कॉन्ट्रॅक्ट होतं तेव्हा ते इथून बघा दिसते, ही याला म्हणतात आरोटा म्हणजे महाधमनी. महाधमनी या महाधमनीद्वारे ते सगळ्या शरीराकडे शुद्ध रक्त पुरवलं जातं. तुम्हाला एवढं कळलं असेल. आता आपल्याला त्याच बघायच्या आहेत की त्या वॉल्व कुठे कुठे सिच्युएटेड आहे. आपण पाहिल्या सुपेरियर वेनाकॅवाच्या इथे हॅवर्शियन आणि इन्फेरियर वेनाकॅवाच्या इथे युस्टेशियन. नंतर राईट ॲट्रियम आणि राईट व्हेंट्रिकलच्या इथे कोणती सांगितली मी तुम्हाला, ट्रायकस्पिड इथे लिहिलेली आहे. आणि लेफ्ट ॲट्रियम आणि लेफ्ट व्हेंट्रिकलच्या मध्ये कोणती सांगितली आहे मी, बायकस्पिड किंवा त्याला मायट्रल वॉल्व पण म्हणतात. ठीक आहे, आता आपल्या इथे चार झाल्या. त्याच्यानंतर काय सांगितलं मी, एक दोन मिनिट फक्त. हां, त्याच्यानंतर मी काय सांगितलं, हॅवर्शियन झाली, ट्रायकस्पिड झाली, बायकस्पिड झाली. आता सेमिल्युनार राहिलं आहे आपल्या, सेमिल्युनार. हां, सेमिल्युनार मी तुम्हाला सांगितलं, एक ॲरोटा असते आणि एक पल्मोनरी आर्टरी असते. पल्मोनरी आर्टरी आणि ॲरोटा, पल्मोनरी आर्टरी कुठून निघते, शुद्ध होण्यासाठी घेऊन जाते ती रक्त कोणाकडे, फुफ्फुसांकडे. तिथे सेमिल्युनार वॉल असते. आणि ही जी ॲरोटा आहे, ही जी ॲरोटा आहे इथे पण काय असते, सेमिल्युनार वॉल असते. हां, म्हणजे इथे आणि याच्यात सेमिल्युनार वॉल असतात. राहील लक्षात. दुसरं, नंतर मी थिबॅशियस थिबॅशियन वॉल्व सांगितली, ती कशी लक्षात ठेवायची, तर टी सी, थिबॅशियनचा टी आणि कोरोनरी सायनसचा सी अशा पद्धतीने. आणि अजून एक राहती आपली, एक दोन मिनिट फक्त मला रिकॉल करू द्या. सेमिल्युनार हां झालं आहे आपल्या, सगळ्या झालेल्या आहेत. इथे फक्त एकदा रिकॉल करा पुन्हा. Superior vena cava Haversian, inferior vena cava Eustachian, right atrium right व्हेंट्रिकलच्या दरम्यान tricuspid, Rai left ventricle left atrium left व्हेंट्रिकलच्या दरम्यान बायकस्पिड झाल्या चार. नंतर पल्मोनरी आर्टरी आणि ॲरोटा यांच्या दरम्यान झाल्या सेमिल्युनर वॉल. आणि एक जी आहे तीच कोरोनरी सायनसच्या इथे असते, ती कुठे, तर ती कोणती, थिबॅशियस झडप. ठीक आहे, आता मी तुम्हाला सांगितलं होतं, मी याच्याही पलीकडे जाऊन अजून सोपं करून सांगते. तर एक अगदी लहान म्हणजे अगदीच साधं सांगते. आता लहानपणापासून आपण हे हार्ट शिकलेलो आहोत, बरोबर? दिल आहे ना हे, हे झालं दिल, म्हणजे हे झालं आपलं हृदय. ठीक आहे, त्याचे आपल्याला चार भाग करायचे. ठीक आहे, केले.
झाले चार भाग. आता काय झालं? इकडची बाजू मी तुम्हाला काय सांगितली? शुद्धची, इकडची अशुद्धची. हा झाला राईट पार्ट, हा झाला लेफ्ट पार्ट. झालं समजलं? इथे सगळं अशुद्ध रक्त असतं, इथे सगळं सु शुद्ध रक्त असतं. मी काय सांगितलं? याच्यात रक्त येतं अख्ख्या शरीरातून. कसं येतं? तर ही असते सुपेरियर वेनाकॅवा, ही असते इन्फेरियर वेनाकॅवा. राहील लक्षात? सुपेरियर वेनाकॅवा, इन्फेरियर वेनाकॅवामधून इथे सुपेरियरमधून डोकं आणि हाताच्या शरीरातील अशुद्ध रक्त ह्या भागात येतं आणि इथे शरीराच्या खालच्या भागातील अशुद्ध रक्त इथे येतं. मग इथून हे रक्त कुठे जातं? हे झालं ॲट्रियम, हे झालं व्हेंट्रिकल, हे झालं ॲट्रियम, हे झालं व्हेंट्रिकल. इथून हे रक्त राईट व्हेंट्रिकलमध्ये येतं. मग मी तुम्हाला काय सांगितलं? व्हेंट्रिकलमधून पल्मोनरी आर्टरी थ्रू कुठे जातं ते? फुफ्फुसांकडे जातं, फुफ्फुसांकडे. आता ती आर्टरी इकडे पण एक ब्रांच दाखवली आहे, फुफ्फुसांकडे जातं शुद्ध होण्यासाठी. तिथे मी कोणती सांगितली तुम्हाला? तर सेमिल्युनर वॉल. हां, मग तिकडे झालं, शुद्ध झालं हृदयात सगळं रक्त, तर चार व्हेन्स थ्रू अशा, आणि इकडून आता इकडून दाखवता येत नाही पण इकडून पण अशा दोन आलेल्या असतात. हं, इकडे सगळं शुद्ध रक्त येतं. हां, राईट लेफ्ट ॲट्रियममध्ये, इकडून ते रक्त लेफ्ट व्हेंट्रिकलमध्ये जातं आणि इकडून लेफ्ट व्हेंट्रिकलमधून जी मोठी ॲओर्टा असते, धमनी, महाधमनी, तिथून आपल्या सगळ्या शरीरात ते रक्त पोहोचतं. ठीक आहे. याच्यात पण पल्मोनरी कोण असते? सेमिल्युनर वॉल असते याच्यात आणि याच्यात, म्हणजे पल्मोनरी आर्टरी आणि ऑरोटा यांच्यामध्ये महाधमनी जिथे येईल ना शब्द, तिथे कोणती असते? सेमिल्युनर वॉल्व असते. सुपेरियर वेनाकॅवाच्या इथे हॅवर्शियन असते, इन्फेरियरच्या इथे असते, इन्फेरियर वेनाकॅवाच्या इथे असते युस्टॅशियन. एक मिनिट. इन्फेरियरच्या इथे असते युस्टॅशियन आणि इथे राईट ॲट्रियम राईट व्हेंट्रिकलच्या मध्ये असते ट्रायकस्पिड, लेफ्ट ॲट्रियम लेफ्ट व्हेंट्रिकलच्या मध्ये असते बायकस्पिड आणि थिबेसियस वॉल कुठे असते? तर कोरोनरी सायनसच्या इथे असते. तर अशा पद्धतीने मला वाटतं तुम्हाला समजलं असेल. मी माझ्या पद्धतीने तर सांगण्याचा खूप प्रयत्न केला आहे. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.